आज दिवसभर पाऊस नव्हता, ऊन होतं खूप. आणि अशी एंट्री केलेली आहे पावसाने 4 वाजताच लवकर. आभाळ केवढं आले बघा. पाऊस येणार आहे लवकर, म्हणजे जोरात येणार आहे. चालू तर झाला आहे. आणि ह्या जी काय चालू आहे बघा घाई, ते वरून छप्परचं पाणी पडतंय, त्याची घाई आहे. ते पाणी वर जिभे करतोय, तोंड करतोय, तर कसं मस्त पाणी पितोय. हे बघा, इतका आगाव झालंय वासरू. आम्हाला तिथं काय करायला गेलं की आम्हाला महागून मारतंय, इतकं आगाव वासरू आहे. काल इथं बांधला होता, इथं हे गवताचं पेंडकं होतं की लगेच डोक्याने हे केलं, उचललं त्याने, इतका आगाव झालाय. आणि आता मस्त असं पाणी पितोय, खालचं पण पाणी पितोय आणि वर तोंड लावतोय आणि पाणी पितोय. असा घेतलेला आहे पावसाने जोर. मी आज बाहेर गेल्यामुळे माझी कपडे राहिली होती धुवायची, आता कपडे आत टाकून दिली आहेत. काय करायचं. हे बघा कोंबडी कशी दिसतीये. असं काहीच काम झालेलं नाही, सगळा बिनकामाचा दिवस गेल्यासारखा गेलाय. असं छान झालेलं आहे वातावरण. तुम्ही नका चिरू आत्या भेंडी, तुम्ही नका चिरू भेंडी. भेंडी आणली सकाळी मामाने बाजारातून. आता आमची पण आली आहे काढायला, पण कसं काय घेऊन आले काय माहिती आहे. बघा गरजाला पण लागले, आवाज येतोय गरजण्याचा. आबाळ केवढं आलंय. मामा आणल्या, गाई सोडून आणली. ती आमची जानू आहे, म्हणजे ह्याची बहीण आहे. बघा मामा एक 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 गाई आता आता आणून बांधायला लागल्यात. त्याला वाटतं त्याची आईच आहे. जनावरांचे लय हाल होतात. ती कोंबडी तिकडं का हे करत असेल बरं, पावसात विनाकारण भिजती. एक एक जनावर बांधतायत मामा, खूप हाल होतात ते जनावरांचे पावसामुळं. हे बघा. चला तर कसा वाटला पावसाचा व्हिडिओ, पाऊस कसा वाटतोय बघा आमच्या गावाकडचा. आज जोर धरलाय कारण दिवसभर खूप ऊन होतं. मला एवढं.